गाजर आणि बीट ज्यूस, याच्यामध्ये आपण आवळा पण घातलेला आहे, एक आवळा आणि टमाटर पण घातलेलं बघा. टमाटर घ्यायचा एक, 4 गाजर घ्यायचा, एक आवळा घ्यायचा आणि एक बीट घ्यायचा आणि मिंटची पानं घ्यायची थोडी आणि याच्यामध्ये सैंधव मीठ घालायचं आणि ज्यूस करायचं बघा. हे बघा ज्यूस तयार झाला बघा.
थोडस बाटलीत भरून ठेवलं,
कसा वाटला ज्यूस? हिमोग्लोबिन पण वाढतं याच्याने आणि बरेच आजार कमी होतात. तर अशा प्रकारे तुम्ही ज्यूस करून पिऊ शकता. मस्त झालं एकदम, खूप छान झालं ज्यूस.